नमस्कार, मी विद्या तुमच्या सगळ्यांचं खूप खूप सर स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव Vidyanaresh talent आहे. आणि आज मी तुम्हाला लग्न समारंभाकरता जो रिसेप्शनसाठी जो मेकअप लुक लुक असतो तो सांगणार आहे. किंवा तुम्ही बर्थडे पार्टीला जात असा असाल किंवा पार्टीमध्ये जात असाल हसबंडसोबत, तर तुम्हाला हा मेकअप लुक खूप युजफुल होईल. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघू शकता हा मेकअप लुक किती ग्लोईंग आणि छान झालेला आहे. आणि ऐन वेळेस काय होतं ना, आपल्याला जेव्हा केव्हा मेकअप करायचा असतो आपल्याला पार्लरमध्ये पण वेळ पण नसतो आणि एखाद्या वेळेस जी आपली आवडती पार्लरवाली असते ती पण अवेलेबल नसते. तर म्हणूनच आपण घरी पण थोडासा मेकअप करायला शिकायलाच पाहिजे. तर आजचा जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला ना तर तुम्हाला नेमकं कळेल की कसा मेकअप आपला इव्हिनिंग टाईमला करायचा असतो ते. तर तुम्ही हा मेकअप शे बघू शकता आणि स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की मेकअप शेवटपर्यंत कसा आलेला आहे एकदम व्यवस्थित असा. तर बघू शकता तुम्ही मेकअप खूप छान झालेला आहे. तर असा मेकअप लुक लुक जर तुम्ही पार्टीमध्ये करून गेला तर तुमची सगळेजण तारीफच करणार आहेत. म्हणून हा मेकअप लुक बघा तुम्ही शेवटपर्यंत. मेकअप करण्यापूर्वी ना आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की स्किन केअर करणं खूप गरजेचं असतं. जर आपण स्किन केअर व्यवस्थित नाही केला तर नंतर आपल्याला पिंपल्स येऊ शकते येऊ शकतात चेहऱ्यावरती किंवा रॅशेस येऊ येऊ शकतात किंवा आपली स्किनवरती त्याचा मेकअपचा काही काही इन्फेक्शनसुद्धा होऊ शकतं. तर त्याच्यामुळे काय करायचं, आपल्याला पहिले स्किन केअर रुटीन करून घ्यायचं आहे. तर आता मी छान असं फेस वॉश लावून मस्त चेहरा असं साफ सुन धुवून आलेले आहे छान असा. तर आता पहिले कितीही आपण हे केलेलं असलं चेहऱ्याला तरीसुद्धा आपण मेकअप करण्याच्या अगोदर आपल्याला चेहरा हा चांगला वॉशच करायचा आहे. फेस वॉशने एकदम छान वॉश करून घ्यायचा आहे, ज्याने आपल्या चेहऱ्यावरचं जे एक्स्ट्रा ऑइल असतं ना ते निघून जातं आणि मग आपला चेहरा एकदम छान मेकअपसाठी रेडी होऊन जातो. तर हे खरंच खूप गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला बघा आता हे लॅक्मीचं माझ्याकडे सॉफ्ट मॉइश्चरायझर आहे, हे खूप छान आहे, पीच मिल्कचं आहे, खूप मस्त आहे. त्याने काय होतं ना, स्किन जी आहे आपली एकदम छान हायड्रेट होऊन जाते. आणि प्रत्येकाने मॉश म्हणजे मेकअप करण्याच्या अगोदर मॉइश्चरायझर लावणं खूप गरजेचं आहे. जर आपण मॉइश्चरायझर नाही लावलं तर आपल्या स्किनवर जो आपण नंतर फाउंडेशन वगैरे असं नंतर जो बेस बनवतो ना तर तो व्यवस्थित बसत नाही. कारण की काय होतं, आपण जेव्हा केव्हा आपण असं मॉइश्चरायझर लावल्यानंतर ना आपली स्किन एकदम हायड्रेट होते आणि एकदम सॉफ्ट होऊन जाते. तर त्याच्यानंतर जे फाउंडेशन लावतो किंवा आपण कुठलीही क्रीम लावतो, ब्लश वगैरे सगळं तसं व्यवस्थित आपल्या स्किनवरती बसतं. तर त्याच्यामुळे ना तुम्हाला गळ्याला पण आणि चेहऱ्यामध्येच सांगत आहे, तर सगळ्यात पहिले तुम्हाला असं लावून घ्यायचं आहे आणि एक ते दोन मिनटं म्हणजे तुम्हाला थोडासा स्किनला रेस्ट द्यायचं आहे. रेस्ट म्हणजे थोडंसं थांबायचं आहे, कारण की काय होतं ना, हे जे मॉइश्चरायझर लावल्यानंतर ते आपल्या स्किनमध्ये जायला थोडा टाईम लागतो, म्हणून मग थोडंसं आपल्याला स्किनला थोडा टाईम द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला सनस्क्रीन लावायची आहे. ओके, ते सनस्क्रीन आता मला बाहेर जायचं नाही आहे म्हणून मी काही सनस्क्रीन लावत नाही, किंवा इव्हिनिंगच्या फंक्शनला लावण्याची एवढी काही गरज नसते सनस्क्रीन. तर जर तुम्ही सकाळी लग्न वगैरेला जात असाल तर तुम्हाला लावण्याची खूप गरज आहे. तर मी आता इव्हिनिंग फंक्शनलाच म्हणजे मेकअप सांगते, तर तुम्हाला तुम्ही स्किप करू शकता सनस्क्रीन. तर आता त्याच्यानंतर आपण लावणार आहोत प्रायमर. तर हे माझं लॅक्मीचं प्रायमर आहे, ॲब्सोल्यूटचं आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या स्किननुसार प्रायमरसुद्धा हे वेगवेगळं असतं. कुणाची स्किन ड्राय असते, कुणाची स्किन कॉम्बिनेशन असते, कुणाची ऑइली असते, तर त्याच्यानुसारसुद्धा आपल्याला हे जे असतं ना प्रायमर हे वेगवेगळ्या पद्धतीचं भेटत असतं. तर तुम्ही तुमच्या स्किन टाईपनुसार तुम्ही चूज करू शकता की तुम्हाला कसं प्रायमर पाहिजे आहे ते. आणि प्रत्येक उन्हाळ्याचं पण प्रायमर वेगळं असतं आणि विंटरचं पण वेगळं असतं, तर तुम्ही त्याच्यानुसार प्रायमर चूज करू शकता. आता बघा मी एकदम मटरच्या दाणे एवढंच प्रायमर घेतलेलं आहे. आणि प्रायमर लावल्यानंतर काय होतं ना, एक जे आपले ओपन पोर्स असतात ना, तर त्याच्या ते कवर होऊन जातात छान असे. आता बघा माझ्या नाकाच्या इथे जास्त थोडं असे ओपन पोर्स आहेत म्हणून मी तिथे लावून घेतलेलं आहे असं. जर आपण हे असं प्रायमर लावलं आणि त्याच्यानंतर मेकअप केला तर ते पोर्स एकदम कमी होतात, असे जे थोडेसे ओपन असतात तर ते थोडेसे कमी होऊन जातात आणि त्या त्याच्यामुळे आपला जो मेकअप आहे तो एकदम छान बसतो. म्हणजे प्रायमर म्हणजे काय ना, आपण जेव्हा घराला केव्हा कलर करतो तेव्हा आपण त्याच्यावरती एक प्रायमरचं कोटिंग करतो, त्याच्यानंतर आपण घराला कलर करतो. सेम आपल्या चेहऱ्याचं पण तसंच आहे. म्हणजे तर आपण सगळ्यात पहिले मेकअप करण्याच्या पहिले प्रायमर हे एक लावल्यानंतर आपण जो जो काही मेकअप करू, कारण की त्याच्यात खूप केमिकल असतात, फाउंडेशनमध्ये पण खूप केमिकल्स असतात, तर ते आपल्या स्किनमध्ये जातात. पण प्रायमर हा अशी लेअर क्रिएट करून देतो की त्याच्याने ते आपल्या स्किनमध्ये जात नाही. तर म्हणून प्रायमर लावणं खरंच खूप गरजेचं आहे. प्रायमर जर तुम्ही नाही लावला ना तर तुमची स्किन डल होऊ शकते आणि एकदम स्किन स्किनवरती ना तुमचे रॅशेस वगैरे पण येऊ शकतात, काही काहींची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर. तर त्याच्यामुळे प्रायमर लावणं खरंच खूप गरजेचं आहे. आता आपण फाउंडेशन लावणार आहोत. हे माझं खूप छान फाउंडेशन आहे, मला खूप आवडतं. नाईन हे लॅक्मीचंच फाउंडेशन आहे नाईन टू फाईव्ह आणि माझा शेड आहे वन वन एटी, तर खूप छान आहे. तर आपण जर फाउंडेशन जर तुमच्या चेहऱ्यावरती जर डाग असतील किंवा I circle तुमचे जास्त असतील तर तुम्ही कलर कलेक्ट हे पण करू शकता. त्यांना हाईड करण्यासाठी आपल्याला एक कलर कलेक्शन करायचं असतं. तर आता बघा, आता जिथे जिथे माझे डाग असतील तर प्रायमर लावल्यानंतर आपल्याला इथं बघा थोडंसं इथं काळं काळं असं असं वाटतं, सगळ्यांनाच असतं तिथे. तर सो मी आता बघा इथं थोडंसं असं लावलेलं आहे. हे सगळं फाउंडेशन लावल्या लावायच्या आधीच आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपण एकदम त्याला लपवू शकतो. आता बघा इथंसुद्धा माझं आहे थोडंसं I circle थोडेसे आहे डार्क. जिथे तुम्हाला वाटतं ना की आपल्याला काळे डाग आहेत तर तिथे तुम्हाला लावून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला एकदम सिंपल भाषेत आणि छान व्यवस्थित असं करून दाखवते आहे. तर काहीच त्याच्यामध्ये हे करण्याचं हे नाही, तुम्ही पण असा मेकअप खूप छान पद्धतीचा पार्लरसारखा मेकअप तुम्ही घरीच करू शकता जर तुम्ही अशा पद्धतीने मेकअप केला तर. तर आता बघा मी फाउंडेशन इथं थोडंसं काढून घेतलेलं आहे हातावरती, जेवढं मला यूज होईल तेवढं. डायरेक्टली आपल्याला फाउंडेशन चेहऱ्यावरती यूज नाही करायचं आहे, कारण की काय होतं ना त्याच्यात जम्स वगैरे काही असतात तर ते जाऊ शकतात त्याच्यामुळे. तर बघा मी असं हे छान लावून घेतलेलं आहे, ते आपल्याला थोडंसं असं ब्लेंड करायचं आहे, ठीक आहे.
तर हे आपल्याला असं व्यवस्थित इथेच इथल्या इथेच आता फाउंडेशनने आपल्याला ब्लेंड करायचं पहिले. आपल्याला टॅप टॅप मोशनमध्येच करायचं असतं हे सगळं, असं घसळायचं वगैरे नाही आहे, कारण की त्याने काय होतं ना तर ते व्यवस्थित होत नाही मग. आणि आपण म्हणतो की सगळ्यांच्या मेकअपपेक्षा माझा मेकअप का सगळ्यात असा वेगळा दिसतो, पॅची दिसतो आहे. तर आपण ही हे सुद्धा एक टीप आहे तुमच्या सगळ्यांसाठी की भरपूर जणांना मी बघितलं आहे मेकअप करताना काय होतं ना की ते असं एकदम असं <laughs> म्हणजे ओढ ओढतात खाली मेकअपचं, जेव्हा आपण काही फाउंडेशन लावतो किंवा असं चोळतात एकदम त्याला, तर तसं नाही करायचं असं. तर त्याला फक्त जिथे आपण फाउंडेशन लावलं आहे त्याच एरियाला आपण थोडंसं असं डॅब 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 करायचं आहे, जेणेकरून आपलं फाउंडेशन व्यवस्थित स्किनमध्ये असं चेहऱ्यावरती सेट होतं आणि मग आपला मेकअप एकदम छान होतो, रॅशेस वगैरे काही होत नाही आणि आणि अशा पॅची पण होत नाही मेकअप मग. आणि मेकअप करताना थोडा वेळ द्या ब्लेंडिंगसाठी, कारण की फाउंडेशन झालं हे यांना थोडासा जर आपण वेळ नाही दिला तर मेकअप हा पॅची होतो, एकदम असं केकी दिसतो, केकी मेकअप दिसतो खूप. तर त्याच्यामुळे आपण थोडासा वेळ घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मी अशा पद्धतीने. आणि असं कानांना पण थोडंसं जे एक्स्ट्रा प्रोडक्ट याला जे लागलेलं असतं ना ते असं करून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले कानसुद्धा इव्हन टोन दिसतील आपल्या चेहऱ्यासारखे सेम. मानेला फाउंडेशन लावायचं अजिबात विसरायचं नाही आहे तुम्हाला. तर आता मी अशा पद्धतीने लावून घेतलेलं आहे. तर आता हे स्विस ब्युटीचं कन्सिलर आहे, तर मी हे आता लावून घेते आहे, कारण की आपल्याला छान मेकअप लुक क्रिएट करायचा आहे. तो सो मी आता असं छान लावून घेते आहे. कन्सिलरसुद्धा तुमच्या स्किन टाईपनुसार येतात, तर त्याच्यानुसार तुम्ही कन्सिलर घ्या. आपल्या जे फाउंडेशन आपण घेतो ना त्याच्या एक टोन तरी लाईट कन्सिलर असायला पाहिजे, जेणेकरून आपली स्किन एकदम व्हाईट नाही दिसत, मग एकदम असं भूतासारखा आपला <laughs> मेकअप नाही दिसत. तर कधीही फाउंडेशन पण चूज करताना तुम्ही किंवा कन्सिलर चूज करताना तुम्ही ऑनलाईन नका करू, तुम्ही ऑफलाईनच घ्या दुकानामध्ये जाऊन. आणि इथे ते लोकं आपल्याला फाउंडेशन जास्त करून यूज करायला सांगतात, पण इथे न करता आपण डायरेक्टली चेहऱ्यावरच करायला पाहिजे, कारण की काय होतं इथला चेहरा आणि बघू शकता तुम्ही आता इथली स्किन आणि इथली स्किनमध्ये किती फरक आहे तो. तर त्याच्यामुळे काय आहे ना आपण कधी पण चेहऱ्यावरच ब्लेंड करून बघायला पाहिजे, तर आपल्याला कळतो की आपला शेड कोणता आहे. तर मग त्याच्यानुसार तुम्ही मार्केटमध्ये जाऊन तुमचा शेड घेऊ शकता व्यवस्थित, आणि किंवा ऑनलाईन पण नंतर मग तुम्हाला एकदा शेड माहिती झाला ना की तुम्ही तो परचेस पण करू शकता. तर अशा पद्धतीने असतं, खूप सिम्पल असतं सगळं मेकअप करणं, पण ते थोडंसं आपल्याला जमायला पाहिजे. आता बघू शकता तुम्ही. आणि कन्सिलर जिथं लावलं आहे ना आपण तिथंच त्याला व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे, त्याला सगळीकडे असं घेऊन जायचं नाही आहे. तर बघा आता मी जिथं लावलं होतं ना कन्सिलर तर तिथेच मी ब्लेंड केलेलं आहे व्यवस्थित. पावडर आहे, लूज पावडर आहे ही, तर ही मी आता लावते आहे, कारण की मेकअप आपल्याला सेट करायचा आहे. कुठली तुम तुम्हाला तुमच्या स्किननुसार जी सूट होते ते तुम्ही लावू शकता. जर तुम्हाला लूज पावडर लावायची नसेल तर असा एक कॉम्पॅक्ट भेटतो, तर तो पण तुम्ही यूज करू शकता. याच्यामध्ये बघा असं आहे, तर हे सुद्धा हाय कव्हरेज देतो, खूप छान कव्हरेज भेटतो. पण मी आज फक्त लूज पावडरच लावत आहे, कारण की मी फक्त मेकअप लुक तुमच्याशी शेअर करते आहे म्हणून. तर नाहीतर मग मी बाहेर जायचं असेल तर मी कॉम्पॅक्टच जास्त यूज करते, लूज पावडर जास्त यूज नाही करत, कारण की तो जास्त हाय कव्हरेज देतो म्हणून. तर अशा पद्धतीनेच आपल्याला डॅब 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 डॅबमध्येच असं लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि मेकअप करताना ना जास्त घाई म्हणजे अजिबात करायची नाही आहे, त्यांनी काय होतो ना खरंच खूप विचित्र मेकअप होऊन जातो आपला. घाईघाईमध्ये कधीच मेकअप नका करायला, जो मेकअपसाठी थोडा वेळ द्या, थोडा वेळ काढा. तुमच्याकडे वेळ नसेल तर थोडंसं लवकर तुम्ही रेडी होण्याचा प्रयत्न करत जा, त्यांनी काय होतं व्यवस्थित मेकअप होतो. मग करण्याच्या पहिलेच तुम्ही आता बघा मी विसरून गेली होती, तर सो मी आता थोडं लिप बाम लावून घेते आहे. हा लिप बाम खूप छान आहे, मस्त आहे एकदम. तर हा लिप बाम लावून घेतल्यानंतर काय होतं, होठांना एकदम मॉइश्चरायझर होतात आणि त्याच्याने काय होतं आपण लिपस्टिकची नंतर लावणार आहेत आहोत तर ती एकदम व्यवस्थित सेट होते. तर त्याच्यामुळे आपल्याला लिप कॉन्टोरिंग करणार आहोत चेहऱ्याला. कॉन्टोरिंग करणं हे खूप गरजेचं असतं. जर तुमचा चेहरा तुम्हाला व्यवस्थित दाखवायचा असेल तर ही बघा आता इथून अशी कॉन्टोरिंग अशी वरच्या साईडला करायची असते आणि तिला व्यवस्थित असं ब्लेंड करायचं आहे छान असं. प्रोडक्ट एकदम थोडं घेऊन असं डस्ट करायचं आहे त्याला आणि त्याच्यानंतर आपल्याला अशी कॉन्टोरिंग अशी छान करायची आहे. त्याने काय होतं ना, एक सावली क्रिएट होते आणि त्याच्यामुळे आपला जो फेस जो असं दिसतो ना तो तो दिसत नाही, एकदम गब्बा गब्बा फेस दिसत नाही थोडंसं. तर बघू शकता तर इथंसुद्धा आपण इथं डबल चिन जर असेल तर तुम्ही असं हे खालच्या दिशेने असं लावायचं आहे आणि असं खालच्या दिशेने असं त्याला करायचं आहे असं ब्रश, जेणेकरून आपली स्किन जी डबल चिन आहे ती दिसत नाही आणि मग ती हाईड होऊन जाते जास्त करून. जे तुमचे असे गाल वगैरे असतात मोठे तर त्यां ते सुद्धा यांनी हाईड होतात. आपण जर व्यवस्थित मेकअप केला तर खरंच हाईड होतात. आता हिरोनी हिरोईन वगैरे जे मेकअप करतात तर त्यांचे पण गाल्स अस गाल असे फुगीर असतात, पण ते ते लपवण्यासाठी किंवा ते करण्यासाठी ते खूप कॉन्टरिंग करतात, खूप छान व्यवस्थित मेकअप असतो त्यांचा, त्यांच्याकडे मेकअप आर्टिस्ट असतात. तर त्याच्यामुळे काय होतं ना, त्यांच्या जे काळे डाग वगैरे असतात किंवा आय सर्कलसुद्धा त्यांचे का असले काळे तरीसुद्धा ते हाईड होऊन जातात. फक्त मेकअप करण्यावर असतं व्यवस्थित. तर अशा प्रकारे आपण करायचं आहे. आणि इथंसुद्धा मी नाकाला थोडंसं असं सरळ दाखवण्यासाठी आपलं नाक नोज तर मी असं करते आहे. तर फक्त तुम्हाला असं व्यवस्थित असं ब्लेंड करायचं आहे, वरच्या दिशेला ब्रिजवरती काहीच करायचं नाही आहे, असं फक्त अशा पद्धतीनेच तुम्हाला ह्या बोटानेच थोडंसं असं करायचं आहे, जेणेकरून आपलं नाक एकदम सरळ असं दिसेल. ठीक आहे, जर तुमचं कपाळसुद्धा थोडंसं मोठं असेल तर तुम्ही त्यालासुद्धा असं हाईट करू शकता, पण माझं कपाळ थोडंसं छोटं आहे तर त्याच्यामुळे मला हाईट करण्याची जास्त गरज नाही आहे. सो आता अशा प्रकारे आपण कॉन्टरिंग केलेलं आहे. इथपर्यंत तुम्हाला मेकअप छान असं समजलंच असेल. साईडचं ब्लश आहे तर हे आता आपण लावून घेणार आहोत चेहऱ्याला.
आणि हे लावताना तुम्हाला थोडीशी स्माईल करायची आहे छान अशी, जेणेकरून बरोबर हे लागतं असं छान. आणि बघा इथं आपण कॉन्टूरिंग केलेलं आहे तर त्याच्यावरतीच आपल्याला जस्ट ब्लश लावायचा आहे आणि त्याच्या आणि ब्लशच्या वरती आपल्याला हायलायटर लावायचं असतं. थोडंसं ते हाईट म्हणजे थोडं चमकणारा चेहरा दिसतो आपला एकदम छान असा. तर बघू शकता तुम्ही लावून घेतलेला आहे आणि तिथंच मी असं त्याला डॅब डॅब करते. असं खाली वगैरे असं काही करायचं नाही, त्याने काय होतं ना ते व्यवस्थित मेकअप दिसत नाही मग. तर असं तिथंच आपल्याला त्याला असं डॅब करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हा नॅचरल आणि एकदम सुंदर मेकअप दिसतो. आणि जास्त प्रोडक्ट तुम्हाला यूज करायचे नाही मेकअपमध्ये, का त्याने काय होतं ना मेकअप एकदम केकी होऊन जातो. आता आपण आईज मेकअप करणार आहे आणि आईज मेकअप झाल्यानंतर आपण हायलायटर करणार आहोत आणि मग त्याच्यानंतर लिपस्टिक लावणार आहोत. चला आता आपण आईज मेकअप करायला घेऊया. आपण तुम्हाला आईज मेकअप करायचा असतो ना तर तेव्हा तुम्हाला कन्सिलर खूप छान इथं लावायचं असतं, कारण की त्याने काय होतं ना मेकअप हा खूप उठून दिसतो मग स्किनचा, आपल्या जो डोळ्यांचा मेकअप आपण करत होतो. तर आता मी सगळ्यात पहिले हा कलर घेते, तुम्ही बघू शकता हा वाला, कारण की माझ्या साडीचा पण कलर तसाच आहे. आणि थोडं असं मी ब्लेंड करून घेते त्याला छान. आईज मेकअप करताना थोडं त्याला असं व्यवस्थित ब्लेंड करायचं आहे. आणि ह्या साईडला पण सेम तोच कलर लावते आहे. आणि तुम्ही माझ्या ब्लाऊजचा बघू शकता हा कलर थोडासा ग्रीन पण नाही आहे, थोडासा वेगळाच आहे. तर सो त्याच्यासाठी मी हा एक कलर घेते त्याच्यासाठी. हा जो आहे थोडासा ग्रीन टाईपच आहे, थोडा मोरपंखी, तर हा एकदम छान होईल. हा आउट कॉर्नरला लावते मी थोडासा डोळ्यांच्या बाहेर असा. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही तुमच्या साडीच्यानुसार कलर घेऊ शकता, काहीच फरक पडत नाही. एकदम जशी आपली साडी आहे किंवा ब्लाऊज आहे तर त्याच्यानुसार सुद्धा तुम्ही आईज मेकअप करू शकता, क्रिएट करू शकता. सो आता बघा मी माझ्या साडीच्या कलरनुसार हे घेतलेलं आहे. आता हा मी सगळं मिक्स करणार आहे व्यवस्थित असं, तर जेणेकरून ना हे एक होऊन जाईल मस्त असं इकडच्या पण साईडचं. तर आता मी ऑरेंज कलर घेणार आहे, जो हा डार्क ऑरेंज ऑरेंज कलर आहे तो घेते. बघू शकता तुम्ही हा डार्कवाला ऑरेंज कलर घेते मी. तर हा खूप छान म्हणजे असं दिसेल आता आणि एकत्र होऊन जाईल मग तो, असं वेगळं वेगळं काही असं वाटणार नाही आहे. ब्लेंडिंग करताना खरंच थोडा वेळ द्या, तुम्ही बघू शकता किती छान आईज मेकअप होतो आहे माझा. तर सो आता मी असं लावून घेतलेलं आहे, तर दुसऱ्या पण आईजला मी लावून घेते. तर असं आपण आईज मेकअप आता मेकअप कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला लायनर लावायचं आहे छान पद्धतीने, कारण की त्याने काय होतं ना आपले आईज खूप सुंदर दिसतात मग. तर हे लॅक्मीचं आयलायनर आहे, तर आता मी ते लावून घेते. आयलायनर लावताना तुम्हाला असं मिडलमधूनच घ्यायचं आहे.
तर मला थोडंसं आवडतं म्हणून मी असं पद्धतीचं लावलेलं आहे, कारण की खूप छान मेकअप दिसतो मग हा इव्हिनिंगचा. पद्धतीने तुम्हाला आयलायनर लावून घ्यायचा आहे. याच्यानंतर आपण लावणार आहोत मस्कारा. मला आयलॅशेस लावायला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मस्काराच आपल्याला छान पद्धतीने लावून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लावायचं असतील आयलॅशेस तरी पण तुम्ही मस्कारा लावून मग आयलॅशेस लावा त्याच्यावरती, जेणेकरून तुमच्या ज्या पापण्या आहेत ना ते एकदम सुंदर दिसतात, बघू शकता तुम्ही. जर आपण मस्कारा जर छान लावला ना तर आपल्याला फेक आयलॅशेस लावण्याची पण गरज पडत नाही. तर मी अशा पद्धतीने तर लावताना काय करायचं ना, मस्कारा तर थोडंसं असं त्याला वरच्या दिशेला करायचं, जेणेकरून तुमचा मेकअप खूप छान होतो. मग खालच्या पण याला लावून घ्यायचं आहे आपल्याला असं. तर असं वाळू द्यायचं आहे आपल्याला. मस्कारा लावल्यानंतर थोडं त्याला वाळू द्यायचं आहे. तर ॲब्रो करून घेते आहे फील. तर आधी हा असा कोंब ब्रश असतो ॲब्रोंचा, तर तो आपल्याला ॲब्रो अशा सेट करून घ्यायचे आहेत पहिले. जे काही एक्स्ट्रा फाउंडेशन वगैरे आपल्या ॲब्रोनवर येऊन जातं, म्हणून आपल्याला ॲब्रोला सेट करणं पण तेवढंच गरजेचं असतं. बघू शकतो तसं छान अशा ॲब्रो मी सेट करून घेतलेल्या आहेत मस्त माझे. तर हा ब्राऊन शेड आहे, मी ब्लॅक जास्त वापरत नाही कारण की ते फेक दिसतं मग म्हणून. तर तुम्ही पण ब्राऊनच घ्या थोडासा, जेणेकरून वाटणार नाही की तुम्ही ॲब्रो अशा फील केलेल्या आहेत आणि नॅचरल मेकअप दिसतो मग त्याने. तर मी आता अशा मस्करा वाळला आहे, तर मी आता काजल पेन्सिल लावून घेते आहे. ही ग्लॅमरचीच काजल पेन्सिल आहे, खूप छान आहे मस्त अशी. तुम्हाला आउट कॉर्नर ते इनर कॉर्नरपर्यंत व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे काजल, कारण की काजल लावल्याने काय होतं ना, आपला मेकअप हा परिपूर्ण आणि व्यवस्थित असा दिसतो. बघू शकता आता मेकअपमध्ये किती डिफरन्स आणि किती छान दिसतो आहे. खूप सिम्पल आणि सोपं मेकअप केलेला आहे आपण आज. हे पॅलेटमधलंच हायलायटर आहे, तर ते मी ते थोडंसं लावते. जे आपल्याला एरिया हाईड करायचं असतं तिथे लावायचं आहे. थोडं नोजला लावून घेतलेलं आहे, इथे थोडं, इथे थोडंसं, इथे असं. आपण हायलायटर जस्ट आपण जिथे ब्लश लावलेला असतो ना त्याच्यावरतीच लावायचं आहे, आणि करून आपले चिक्स एकदम सुंदर आणि हायलाईट दिसतात. आणि त्याला असं थोडंसं ट्रीट करून घ्यायचं आहे. इथं पण थोडं लावते मी की जेणेकरून आपलं छान दिसेल. आता तुम्ही बघू शकता कंप्लीट हा लुक झालेला आहे. फक्त आता मी लिपस्टिक लावणार आहे, ती पण माझी आवडती. बघू शकता तुम्ही. जर आपण आईज मेकअप जर जास्त केलेला असेल तर आपण थोडंसं का असेल ना तर होटांचा होटांना लिपस्टिक ही थोडीशी न्यूड लावायची आहे. जर आपण होटांकडे होटांना जर डार्क लिपस्टिक लावली तर आईज मेकअप हा थोडा कमी करायचा आहे. तर आपण इथे आईज मेकअप केलेला आहे जास्तच, तर त्याच्यामुळे आपण थोडंसं न्यूड लिपस्टिक लावणार आहोत.
तर अशा पद्धतीने मी बरोबर शा साडीच्या टोननुसार लिप न्यूड लिपस्टिक लावलेली आहे एकदम छान. तर असा हा छान मेकअप. सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आपली टिकली आणि सिंदूर. आपण ज्यांचं कुणाचं लग्न झालेलं असतं त्यांना सिंदूर लावणं खूप इम्पॉर्टंट असतं, म्हणून बघा मी आता छान असं सिंदूर लावून घेतलेला आहे, जेणेकरून आपला मेकअप एकदम खूप छान दिसतो, मस्त वाटतं खरंच लावल्यानंतर. जर तुम्हाला सिम्पल टिकली वेअर करायची असेल तर तुम्ही सिम्पल टिकली पण लावू शकता आणि जर तुम्हाला अशा खड्यांमध्ये जर टिकली वेअर लावायची असेल तर तुम्ही तशी पण लावू शकता. तर माझ्याकडे आता खड्यांमधली पण आहे, तर मी सो मी खड्यातली खड्यांमधलीच टिकली लावते, जे जे ना ते रात्री छान असे चमकतात मग आणि आपला मेकअप खूप छान दिसतो त्याने.
असतात छोटे छोटे.
तर मी अशी ही छान अशी डायमंडची जी थोडी आहे, थोडं तिचं ब्राऊन आहे आणि त्याच्यात थोडेसे असे डायमंड आहेत. तर सो मी अशा पद्धतीची टिकली वेअर केलेली आहे. तुम्ही बघू शकता मेकअप किती छान आणि सुंदर असं दिसत आहे, एकदम पार्लरसारखाच मेकअप झालेला आहे आणि खूप सिम्पल भाषेमध्ये हा मेकअप सांगितलेला आहे. तर हा मेकअप तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला ह्या व्हिडिओमध्ये सांगा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा, छान छान कमेंट्स पण द्या.